Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंतांना परंडा मतदारसंघात मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. परंडा विधानसभेच्या अटीतटीच्या लढाईत महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल मोटे यांचं पारडं जड होताना दिसून येते. कारण जय हनुमान ग्रुपचे अध्यक्ष सूर्यकांत उर्फ सुरेश कांबळे यांच्या कार्यकर्त्यांनी मेळावा घेत राहुल मोटे यांना पाठिंबा जाहीर केला. तर भूम, परांडा आणि वाशी तालुक्यातील धनगर समाजातील नेत्यांनीही राहुल मोटे यांना पाठिंबा दिलाय. विधानसभा निवडणुकीत वेगवान घडामोडी घडत आहेत. अशावेळी जय हनुमान ग्रुपच्या वतीने कार्यकर्ते संवाद मेळावा शनिवारी प्रीतम मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आला होता. यात हजारोंच्या संख्येने सुरेश भाऊ कांबळे यांना मानणारा मोठा समुदाय उपस्थित होता. यावेळी कांबळे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारालाच पाठिंबा दिल्याचे जाहीर केले. यावेळी उषाताई कांबळे, वैशाली मोटे, प्रतीक कांबळे, भारत डाकवाले, सौ करे, सौ पाटील यांनी कार्यकर्ते मेळाव्यात मार्गदर्शन केले. संतोष सलगर काका मारकड, भारत डाकवाले, मामा सोलंकर, बप्पा काळे, दीपक बोडके, बालाजी देवकते धनगर समाजाचा पाठिंबा म्हणून प्रतिनिधिक स्वरूपात पाठिंबा दिला. यावेळी जय हनुमान ग्रुपचे अजय शेंडगे, शिवशंकर सोलापुरे, अवार पिंपरीचे सरपंच सुरेश डाकवाले, अंकी बर्वे, विशाल माळी, समाधान मिस्किन, तेजस गायकवाड, बालाजी गाडे, अमोल कांबळे यांच्यासह आदी जण उपस्थित होते. जय हनुमान ग्रुपचे अध्यक्ष सूर्यकांत उर्फ सुरेश कांबळे यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल मोटे यांना पाठिंबा दिल्यावर वैशालीताई मोटे यांनी सुरेश कांबळे आणि कार्यकर्त्यांचे आभार मानले. यावेळी धनगर समाजाने वैशालीताई मोटे यांना घोंगडे काठी देत पाठिंबा दिला. त्यामुळे राहुल मोटे यांचा मार्ग सुकर होत चालल्याचं चित्र निर्माण होत आहे. आता महायुतीला घेरण्याची रणनीती महाविकास आघाडी यांनी आखली आहे.
सर्वांच्या विचाराने, सर्वांच्या सहमतीने आज आपण राहुल भैया मोटेला पाठिंबा द्यायचा. आपल्या गावाचं, बायका पोराचं, खेळाचं सगळ्यांचं मतदान राहुल महारुद्र मोटेला करा. साहेबापेक्षा भैया बरा. तुतारीवाले कोण? तुतारीवाले, तुतारी वाजवा. तुतारी दिसा ना आम्हाला.
माझ्या जय हनुमान फॅमिलीला माझा त्यांचं मी आभार मानते. एक तर पहिल्यांदाच मी स्टेजवर बोलते, माझं काय जर बोलताना चुकलं तर मला तुम्ही समजून घेता ही अपेक्षा. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आज इथे येण्याचं कारण म्हणजे मी कधी स्टेजवर बोललेले नाही. आज ही वेळ का आली तुम्हाला सर्वांना माहिती आहे. त्यामुळे एखादा शब्द जर थोडा इकडं तिकडे गेला तर तुम्ही समजून घ्या. आता तुम्हाला बोलायचं काय, काय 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 सांगू तुम्हाला की गेल्या 8-9 महिन्यात मी काय काय भोगले. तुमच्या आणि भाऊंची जवळजवळ 20 वर्षापासून तुम्ही संपर्कात आहे. धनगर समाजाच्या माध्यमातून त्यांनी कामाला सुरुवात केली. पण मला असं कधीतरी वाटायचं की म्हणजे सगळा वेळ पूर्ण समाजाला देतात आणि तिथून पुढे तर ते फक्त समाजापुरते तर मर्यादित नाहीच राहिले. गोरगरीब जनता, ज्यांना खरंच गरजेची गरिबांना गरज आहे त्यांना प्रत्येकाला मदत केलेली आहे, त्यांनी प्रत्येकाची कामं केलेली. पण कधी असं वाटायचं की म्हणजे नाही का माझा आणि मुलांचा वेळ पण सगळा समाजालाच देतात, त्याच्यामुळे मला कधी कधी वाईट वाटायचं. पण आज तुम्हाला सर्वांना जे बघितलंय सगळ्यांना, त्याचं कुठंतरी मला चीज झाल्यासारखं वाटायला लागलंय. त्याच्यामुळं आणि भाऊंच्या एका मॅसेजवर, ते इथं नसताना पण भाऊंच्या एका मॅसेजवर तुम्ही सगळेजण इथं आलात, त्यासाठी मी तुमचे आभार व्यक्त करते. आणि आतापर्यंत जरा थोडंसं खचल्यासारखं वाटायचं, थोडंसं कुठंतरी.
व ज्यांच्या प्रेमापोटी आपण सर्वजण इथं आलात, आज तेच आपल्यात नाहीये तिथं मंचावर. तर याला कारणीभूत कोण आहे हे भाऊंच्या सर्व सहकाऱ्यांना माहिती आहे. मी कार्यकर्ता म्हणणार नाही, हे माझे सर्व सहकारी आहेत भाऊंचे, कारण मित्रासारखे जपलेले मावळे आज भावना गेली आणि हे जनतेला कळणं गरजेचं आहे. आज गेली 1.5 वर्ष, जवळजवळ 20 महिने भाऊ आपल्या मतदारसंघात नाहीये, आज घरी पण नाहीये. घरी नाहीये म्हणजे कांबळे कुटुंबात नाहीये असा भाग नाहीये. त्यांचं घर म्हणजे कांबळे परिवार नव्हताच कधी. आम्हाला ते बघायला भेटत नव्हते 6-6 महिने. त्यांचं कुटुंब कोण आहे माहिती का? मी खरंच मनापासून सांगतो, आम्हाला बघायला भेटत नाही ते. त्यांचं कुटुंब तुम्ही सगळे परिवार आहे.
मागं राहिलं तर देव त्यांच्या केसालाही धक्का लागू देणार. भाऊने भैयाला पाठिंबा दिलेला आहे. माझाही वहिनी तुम्हाला, भाऊंना, सर्वांना भैयांच्या वतीनं या ठिकाणी शब्द आहे की जिथं कमी तिथं भैया.
या मागच्या काळामध्ये आपल्या भूपरांडावाशीमध्ये.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.